ऐकलं होतं, केवळ केशवराव बोलतायत म्हणून, तुम्हाला पण माहिती नसेल. एक आवाज त्यांचा सुरू झाला की सभागृहामध्ये टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता असायची आणि अख्खं सभागृह केशवराव दणाणून टाकायचे. हा लढवय्या मतदारसंघ, या मतदारसंघाने रडायचं नाही, हा मतदारसंघ लढला पाहिजे. त्याच्यानंतर रोहिदास आपले आमदार झाले, आता तर धोंडगे कुटुंबीय परत आपल्यासोबत जोडले गेलेत. ताकद तुमच्यात आहे, पण ती ताकद वापरली पाहिजे. तुम्ही आसूड माझ्या हातात दिलाय, पण अरे आसूड तुमचा आहे, मला काय बैल हाकता येणार? कोरडा कसा ओढायचा तो तुम्हीच ओढला पाहिजे. तुम्ही ओढत नाही, हे तुम्ही ओढा हे सांगायला मी आलेलो आहे. तुम्ही काय करता, सरकार शक्तिशाली आहे, अरे पण तुमच्या समोर कोणाची शक्ती किती चालू शकते? देत नाही म्हणजे काय, काय उपकार करतायत? थांबा. तर सरकार वाकत कसं नाही? आता काय झालंय, मी सगळ्यांना प्रश्न विचारतोय. अंबादासनी अर्ध काम केलंच आहे आणि तुम्ही सुद्धा दादांनो सांगितलंच आहे की किती तुम्हाला किती मिळालं पाहिजे होतं आणि किती प्रत्यक्ष मिळालं की नाही मिळालं. आता माझा साधा प्रश्न आहे, कोरडवाहू आपली खरडून गेलेली जमीन किती लोकांची इकडे? परत हात वर करा. ठीक आहे. आता साधं आहे, 1 हेक्टर आपण धरूया. 1 हेक्टर जमीन जर खरडून गेली असेल तर तिची पुन्हा डागडुजी म्हणजे पुन्हा कसण्यायोग्य करायला किती खर्च येतो? नाही लय नाही, किती आणि किती दिवस लागतात? 4 वर्ष लागतात. आणि तोपर्यंत तुम्हाला मेहनत म्हणजे माती वाहून गेले पहिले माती टाकायला पाहिजे. मग हे सरकार जे म्हणते की 3.5 लाख रुपये पर हेक्टर यांची जमीन खरडून गेले, ती मनरेगात न देणार. आता मनरेगा म्हणजे काय, तर साधारणतः रोजगार हमी योजना. मग हे पैसे उचलून नाही तुम्हाला देणार, मेहनत केली तर मेहनतीचे पैसे, त्या रोजगाराची हमी आहे ती. 3.5 लाख रुपये आपल्याला वाटतं अरे 3.5 लाख रुपये देईल, पण 3.5 लाख रुपयेच कमी आहेत. माती कुठून आणणार? त्याच्यानंतर म्हणजे आता एक तर काय झालेलं आहे, कालच्या हंगामाचं, एक मिनिट, कालच्या हंगामाचं कर्ज डोक्यावरती किती जणांचे चढले? नाही, किती जणांच्या वरती कर्ज आहे? बरोबर आहे, तुमचं सगळ्यांचं पीक आलेलं आहे ना व्यवस्थित? अरे मग अजित पवार तर म्हणतात काय तुम्हाला सगळं फुकट घ्यायची सवय लागली, भरा ना हप्ते, हा हातपाय हलवा जरा. काय म्हणायचं या माणसाला?
तेच म्हणतोय, मला शेतीतलं काय कळत नाही, त्यांना कळतंय. मला कळत नव्हतं म्हणून मी कर्जमुक्त केलं, त्यांना लय कळतंय म्हणून ते करत नाहीयेत. आता अजित पवारांना तेच सांगायचंय की तुम्ही सांगताय माझ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला काय सगळं फुकट पाहिजे. अरे फुकट नकोय, तुझे उपकार नकोय. हा माझा शेतकरी आहे, तो सोनं पिकवतो, त्याला सोन्याचा नाही तर त्याच्या कष्टाचा दाम दे ना, त्याला कोणाचं कुठे पाहिजे तुझे उपकार? बरं, गेल्या विधानसभा निवडणुकीत तुमच्याकडे हाती सोयाबीन वगैरे होतं होतं ना, मग तेव्हा काय आपण ओरडत होतो, आम्ही काय बोलत होतो? हमी भाव पाहिजे. म्हणजे जेव्हा पिकवतो तेव्हा भाव द्यायचा नाही आणि जेव्हा नुकसान होतं तेव्हा नुकसान भरपाई द्यायचं नाही. नुसतं काय हातपाय हलवत बसायचे? हे काम खरं जे मी करतोय ते मंत्र्यांनी केलं पाहिजे. 31,800 कोटीचं पॅकेज जाहीर जरूर केलं मुख्यमंत्र्यांनी, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय की नाही हे बघणार कोण? पालकमंत्री काय करतायत? पालकमंत्री पदावरनं मारामाऱ्या चालतात, रुसवे फुगवे चालतात. कशाला पाहिजे पालकमंत्री? नको आम्हाला पालकमंत्री. जर पालकमंत्री त्याचं काम करत नसेल तर पालकमंत्री हवा कशाला जिल्ह्याला? प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री जर का जाऊन बसला जिल्ह्यामध्ये, मी जे कालपासून ऐकतोय तुमची पण तीच व्यथा आहे. तहसीलदार पंचनामेच करत नाही, पंचनामे केले तर पैसे मिळत नाही, देत नाही कसा, पंचनामा करत नाही कसा? पालकमंत्री नेऊन त्याची मानगुट पकडायला पाहिजे की का करत नाही यांचा पंचनामा, का त्यांचे प्रस्ताव आमच्याकडे पाठवत नाही, का आम्ही दिलेले पैसे हे यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत. कारण आजच पेपरमध्ये बातमी आली, आणखीन 7,000 कोटी सोडलेत, कुठे सोडलेत माहिती नाही मला, सोडलेत कोणाकडे गेले कल्पना नाही. मग सोडताय ना पैसे, ते सोडलेले पैसे येत का नाही तिथपर्यंत? मग मधल्यामध्ये कोण खाते ते पैसे? जसं कोणी एकेकाळी आपले आत्ताचे पंतप्रधान तेव्हा विरोधी पक्षात होते, ते सांगायचे की केंद्राचा पैसा इथे येईपर्यंत 1 रुपया तिथून सोडला तर इथे येईपर्यंत तो मधल्यामध्ये नाहीसा होतो. तसं आता तुमचं डबल इंजिन सरकार जर खरंच तिथून पैसे सोडत असेल तर ते माझ्या शेतकऱ्यापर्यंत येत का नाही येत, कोण खातेमध्ये? आणि यांचं जे काय चाललेलं आहे, रोज भ्रष्टाचाराच्या बातम्या येतात. तुम्हाला जर का कर्जमुक्त करायचं असेल, हेक्टरी 50,000 रुपये द्यायचे असतील तर यांच्याकडे पैसे नाही आहेत. अजित पवारच बोलले होते की नाही कर्जमुक्त केलं तर पवारांची अवलाद सांगणार नाही, तर काय नाव लावणार नाही, काय विचार आले तर. मग आता जे काय सगळे भ्रष्टाचाराच्या यांच्या कथा येत आहेत, काल परवाच्या अधिवेशनात अंबादासने त्यांची साल्टी सोडली. अगदी मंत्र्यांचे भ्रष्टाचार पुराव्यानिशी सभागृहात मांडले, पण यांचे धंदे काय चाललेले आहेत? नितीन गडकरी मध्ये काय बोलले माहिती ना तुम्हाला? काय बोलले? बाहेर नाही येणारं सावजी चिकन.
आणि जो निष्ठावान आहे त्यांनी त्याच्या सतरंजा उचलायच्या. म्हणजे जो वर्षानुवर्ष भाजप वाढीसाठी मेहनत करतोय, मरमर मरणारा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याच्या डोक्यावरती हे भ्रष्टाचार केलेले उपरे आणून बसवत आहेत आणि त्यांच्या सतरंजा उचलायचं काम हे निष्ठावान भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतायत. ठीक आहे, त्यांचं आगत स्वागत झालं. मग भाजपात घेतल्यानंतर, भाजपाच्या सोबत आल्यानंतर जर भ्रष्टाचार केला तर वरून पांघरून घालायचं काम मुख्यमंत्री करतात. म्हणजे भ्रष्टाचारी कसा उबदार असतो, खाली सतरंजी आणि वरती पांघरून. मरतय कोण? माझा शेतकरी. शेतकऱ्यावरती मायेचं पांघरून कोण टाकणार? शेतकरी उघड्यावरती पडलेला आहे. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, पण कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे. याला विकास पाहिजे. विकास म्हणजे काय? नको तिकडे पूल बांधा, तो शक्तीपीठ मार्ग काढा, अमुक काढा. म्हणजे शक्तीपीठ महामार्ग कल्पना नाही मला तुमच्या आजूबाजून जातो की नाही जात. हा, त्याचा खर्च किती माहितीये का तुम्हाला? त्याची खर्चाची सुरुवात 86,000 कोटीने होते. त्याच्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्याला द्यायला पैसा नाही. 86,000 कोटीपासून सुरुवात होणार. त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी त्याला विरोध होतोय. का? तर शेतकऱ्याच्या सुपीक जमिनीवरनं जातोय. जाऊ दे ना, सुपीक जमिनीवरनं जातोय ना, मरू दे ना शेतकरी, काय होतंय, फरक पडतोय. कॉन्ट्रॅक्टर जगला पाहिजे. आज सुद्धा किती लोकांच्या घरामध्ये सोयाबीन आहे का विकलं तुम्ही? बरोबर आहे. म्हणजे एकतर सोयाबीन झालं नाही आणि ज्यांच्याकडे झालंय त्यांनी विकून मोकळे झाले. का? कारण घर चाललं पाहिजे. हा, कापूस लागलाय हाती कोणाच्या, मी पूर्ण महाराष्ट्राचं बोलतोय, कारण मी मराठवाड्यात फिरतोय म्हटल्यानंतर मला विदर्भातनं आपले शेतकरी बोलवायला लागलेत, उत्तर महाराष्ट्रातनं बोलवायला लागलेत, कोकणात पण म्हणतात की भाताचं नुकसान कसं झालं बघायला या. संपूर्ण महाराष्ट्र त्रस्त आहे, आपत्तीमध्ये सापडलेला आहे. आणि महाराष्ट्र आपत्तीत आहे. माझं काय देणं घेणं नाहीये, काही निवडणूक नाहीये इकडे, तरी सुद्धा मी आलेलो आहे. हे काम मी जे म्हणतोय पालकमंत्र्यांचं आहे, मुख्यमंत्र्यांचं आहे. मुख्यमंत्री घर सोडून, घरातले शेतकरी सोडून बिहारमध्ये प्रचाराला जात आहेत. बिहारमध्ये काय तुम्ही प्रचार केलात? बिहारमध्ये सांगितलं की माझ्या घरातला माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, बघा त्यांना कसा गंडवून आलो मी. आणि तसंच तुम्ही आमचं सरकार आलं तर तुम्हालाही गंडू, हे सांगायला गेलो होतं बिहारमध्ये. बरं, बिहारची निवडणूक आहे म्हटल्यानंतर पंतप्रधानांनी कोणतीही अभ्यास समिती न नेमता, कोणताही अभ्यास न करता, कोणाची मागणी नसताना तिथल्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये टाकले. टाकले ना? जवळपास 75 लाख महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये. मग माझ्या महाराष्ट्राने काय घोडं मारले? बरं, असं नाही की पंतप्रधानांना काय माहिती नाही. पंतप्रधान नंतर दोनदा येऊन गेले महाराष्ट्रामध्ये. कशासाठी आले? मेट्रोचं उद्घाटन कर, हा, टॅक्सीचं उद्घाटन कर, पानटपरीचं उद्घाटन कर, सगळ्याला म्हणजे माझाच फोटो आला पाहिजे. पण ते आल्यानंतर कधीतरी तुमची विचारपूस केली पंतप्रधानांनी? अमित शाह दोनदा येऊन गेले मुंबईमध्ये.
कधीतरी शेतकऱ्याची विचारपूस केली? पंतप्रधान सांगतात की मुख्यमंत्र्यांना सांगतात की प्रस्ताव येऊ द्या. का मुख्यमंत्री प्रस्ताव देत नाहीत? का शेतकरी अडचणीत आहे त्याला किती पैसे सांगत नाहीत? ठीक आहे, मी अजित पवारांची एक गोष्ट एक क्षणभर मानतो की पैसे आणायचे कुठून, पण तोही मी मार्ग दाखवलाय. जर पंतप्रधान बिहारच्या निवडणुकीसाठी तिथल्या महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये टाकत असतील तर आणा ना त्या PM care फंडात आणा 25, 30, 50 हजार कोटी आणि द्या ना माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला. आहेत तेवढे तुमच्याकडे पैसे. लाडक्या बहिणींना सुद्धा निवडणुकीच्या वेळेला सरसकट दीड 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 हजार रुपये देऊन टाकले. चांगली गोष्ट आहे. आता काही जण म्हणतात देत आहे, काही म्हणतात बंद केले, पण आता नवीन एक नियम काढलाय, KYC करायचं, पण त्याच्यामध्ये कुटुंबातील 2च महिलांना योजनेचा लाभ मिळणार. माहितीये का दादा तुम्हाला? 2च. आणि 2, आता समजा एका कुटुंबात एक आई आहे आणि आहेत 4 मुली, सासू आहे, आहेत 3 सुना, मग या 3 किंवा 4 किंवा 5 महिलांमधल्या कोणाला लाभ मिळायचा ठरवायचं कोणी? तर ठरवायचा कुटुंब प्रमुख कोण असेल त्यांनी. म्हणजे वाईट कोण होणार? वाईट कुटुंब प्रमुख. हा, म्हणजे हे पाप आहे यांचं. म्हणजे मी देतोय, तुम्ही सांगितलं, तुमचं तुम्ही बघा. नाही, हे असं सोडून नाही चालणार. 1,500-1,500 रुपये तर ह्या सरकारला माझ्या बहिणींचे बंद करता येणारच नाही. पण जसं एक थाप, आता मी थापच म्हणतोय, निवडणुकीच्या आधी Devendra Fadnavis आंनी मारली होती की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करणार, कोरा कोरा कोरा, हा पाठीशी राहू. काल एक शेतकरी चांगला बोलला, पाठीशी कशासाठी? तर पाठून खंजीर खुपसण्यासाठी, हे शेतकरी बोललाय. पण हे जसं मुख्यमंत्री तेव्हा बोलले होते तसं अजून एक गोष्ट बोललेत, त्यांच्या कदाचित त्या थापानाम्यामध्ये असेल की त्यांचं सरकार परत आलं तर 1500 नाही 2100 रुपये देऊ. हो ना? आता मागा 2100 रुपये मागा, मागा कर्जमुक्ती मागा, पीक विम्याचे पैसे किती जणांना मिळाले? पहिले एक गोष्ट सांगा, पीक विमा किती नोंदणी, किती जणांनी इथे नोंदणी केली होती? बरोबर आहे. आता मला नीट उत्तर द्या, एकाने कोणीतरी सांगा की विम्याची योजना, ती योजना त्याच्यात नोंदणी करताना तुम्हाला अर्जाचे किती पैसे भरायला लागले होते? अर्जाचे पहिला अर्ज भरायला लागतो, आता तो 1 रुपयात विमा योजना बंद झाली, आता अर्ज भरायला किती? 1140 एका हेक्टरला. आणि साधारणतः नुकसान भरपाई किती अपेक्षित? समजा एका हेक्टर सोयाबीन असेल 56,000, बरोबर आहे. तुमचं पीक काय होतं? बरोबर आहे. तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत? अरे खोटं बोलता तुम्ही. मी देऊ पुरावा? पुरावा देऊ काय? बघा, बघा, असं आपण पुराव्याशिवाय बोलत नाही, तुम्ही लोक खोटं बोलताय. हा बघा माझ्याकडे पुरावा आहे. अरे नाही, यावर्षीचा 6 रुपये मिळाले, 6. ही काय थट्टा आहे काय? म्हणून मी तुम्हाला विचारलं की योजनेमध्ये नोंदणी करताना किती रुपये लागतात, नुकसान भरपाईचे किती मिळाले पाहिजेत. या शेतकरी दादाला त्याचं नाव पण आहे, शेतकऱ्याचं नाव रेणुका आबासाहेब तांगडे, त्यांनी सगळं नंबर वगैरे दिलाय आणि 6 रुपये मिळाले. 6 रुपये. मी काय करायचं इथे? कोणाला 3 रुपये मिळाले, कोणाला 2 मिळाले, कोणाला 21 मिळाले, काय मग जातात कुठे पैसे? एक तर तुम्हाला नुकसान भरपाई ज्या ट्रिगर नुसार मिळायला पाहिजे होती ते ट्रिगरच काढून टाकले, मिळणार कशी तुम्हाला? आणि आता जी काय नेमलेली आहे परदेशी समिती, परदेशी म्हणजे नाव परदेशी आहे, माणूस स्वदेशी आहे. हा तो प्रवीण, ते प्रवीण परदेशी. ही समिती आता तुमची नुकसान भरपाई बघण्यासाठी नाही नेमली. ही 18 जुलैला त्याची घोषणा झाली, 18 जुलै. मग 18 जुलै नंतर जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, तर नोव्हेंबर सुरू झाला. काय करते परदेशी समिती? झोपा काढते का? त्याने विचारलं नाही अजून पंचनामे का नाही झालं? राज्यभरामध्ये का नाही चौकशी केली? कोण विचारणार? तहसीलदाराला कोण विचारणार? जिल्हाधिकाऱ्याला कोण विचारणार? आमच्याकडनं जर का सरकारकडनं पैसे पाठवले गेले असतील तर तुझ्या गावामध्ये किती जणांना पैसे मिळाले सर्कल प्रमाणे, हे काय मिळू शकत नाही यादी? बरं, यांनी जी जाहीर केली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यातले पैसे तुम्हाला मिळाले असतील तरी मला आनंद आहे. कोणाला मिळाले असतील हात वर करून सांगा. आणि आपण जी जाहीर केली होती महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, त्यातनं पैसे मिळाले असतील तर हात वर करा, नसतील मिळाले तर तेही सांगा. बरोबर आहे? म्हणजे जर सरकारच्या मनात असेल तर योजना अंमलात येऊ शकते. मग माझा आता पुढचा विषय आहे तो सोपा आहे. मी मुख्यमंत्री असताना कर्जमुक्ती करून दाखवली होती. हा, मी कर्जमुक्ती करताना काय या अंबादास खैरे साहेब वगैरे वगैरे, बबन थोरात वगैरे यांना सगळ्यांना पाठवलं होतं काय पैसे घेऊन? मी वापरली कोणती होती यंत्रणा? सरकारची. संपूर्ण राज्यभरातल्या जवळपास किती 32 लाख शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला होता. ही कुठून आणली नावं मी? सरकारची यंत्रणा. हेच कलेक्टर, यातलेच काही कलेक्टर होते, यातलेच काही तहसीलदार असतील, यातलेच काही कोण अधिकारी असतील, त्यांना कामाला लावलं. कामाला लावल्यानंतर त्यांनी यंत्रणा राबवली. ती संपूर्ण माहिती सरकार दरबारी जमा आहे, ती नावं जमा आहे, ती यंत्रणा तशीच आहे. मग माझी मागणी अशी आहे की संपूर्ण माहिती तुमच्याकडे तयार आहे. महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा लागू करा, पण माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. काय अभ्यास करायची गरज नाही, काही नव्याने काही बघण्याची गरज नाही. जे काही पाहणी पथक येतं, केंद्राचं पाहणी पथक आलं होतं का गावात तुमच्या? आज आहे ते फक्त रात्रीचं फिरतं वाटतं. हा, रात्रीचं खेळ चाले, रात्री टॉर्च घेऊन फिरतात.
आता तुम्ही आठवण केली म्हणून सांगतो. आता ऐका, आता जो कारभार, आता थोडंसं राजकारणाचं बोलतो. रोज आता भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत, रोज येत आहेत. आता काल पण, आज का काल पण त्या अजितदादांचं एक आलं. मी कोणाच्याही मुलाबाळांवरती बोलत नाही कधी, मी नाही बोलत कधी त्यांच्या मुलाबाळांवरती, पण आपल्यावरती कशी टीका करतात. आता जर का हा आपला मंत्री असता तर भाजपने काय थयथयाट केलं असतं? आता तुम्ही ज्याचं नाव घेतलं त्याच्यावरती आरोप केल्यानंतर मी काढला ना मंत्रिपदावरून. ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांच्यावरती पहिले एक दोन मंत्र्यांना तर मी काढून टाकले होते. आणि म्हणून मी म्हटलं की कारभार कशाला म्हणतात, की एकदा आरोप झाल्यानंतर त्याला पहिलं पदावरनं खाली खेच, त्याची निष्पक्षपातीपणाने चौकशी कर, दोषी असेल तर शिक्षा कर, निर्दोष असेल तर पुन्हा आपण तिकडे. कोण म्हणते तुम्हाला, कोण तुम्हाला अडवतंय? पण आता जे काही यांचं चाललेलं आहे, एक तर एक गेल्या आठवड्यात अमित शाह येऊन गेले, त्यांनी काय म्हटलं माहितीये ना तुम्हाला, 2029 साली भाजपला कुबड्यांची गरज लागणार नाही. म्हणजे आता हे मिंदे आणि पवार आहेत ते दोन कुबड्या आहेत, दोन कुबड्या आहेत. आता कुबड्या फेकण्याची ताकद आणि हिंमत मुख्यमंत्र्यात आहे? फेकू शकतात अजित पवारांना, फेकू शकतात मिंद्याला. तरी 2029 ची तयारी चालली, आरोप झाले तरी काढणार नाहीत, त्यांना क्लीन चिट देतील, पण कुबडीला बदनाम करून ठेवतील. म्हणजे कुबडीला बदनाम करतील आणि 29 साली कुबड्या फेकून देतील. आता बसा असेच बोंबलत. पण हे ठीक आहे, त्यांचं राजकारण त्यांच्याकडे. मी जे काय सांगतोय ते करण्याची हिंमत तुमच्यात आहे का? नाही असेल तर हो सांगा, नाही तर नाही सांगा, कारण केशवरावांचा मतदारसंघ आहे. हिंमत हरणार असेल तर मग मला काही बोलायचीच गरज नाही. मग मी एक तुम्हाला सांगतो, आता तर निवडणूक तशी नाही, पण आता नगर परिषदा, पंचायत, महापालिका, पालिका, मग पुढे नंतर सगळ्या गोष्टी येतील. मोदीजींनी एक गोष्ट केली होती, आठवते का तुम्हाला? नोटबंदी. किती लोकांना त्रास झाला होता? झाला ना? मग जर पंतप्रधान एका रात्रीत नोटबंदी करू शकतात तर माझा शेतकरी दादा करू शकतो की नाही? मग जर मंत्री संत्री वाजंत्री घेऊन तुमच्या गावात आले, मत द्या मत द्या मत द्या, त्यांना ठणठणीत सांगायचं ठामपणाने, जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत Mahayuti ला मतदान नाही, जोपर्यंत हेक्टरी 50,000 मिळत नाही तोपर्यंत Mahayuti ला, वाहून गेलेल्या जनावरांची नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत, खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत, विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत. हे नुसतं बोलणार की करणार?
हा खरा असूड आहे. हा असूड तुमच्या हातात आहे, माझ्या हातात नाही, तुमच्या हातात असूड आहे. हा असूड नुसता फोटो पुरता नाहीये. अरे तुमच्या हातामध्ये शस्त्र आहे, ते तुम्ही वापरत नाही. ते शस्त्र तुम्हाला काय त्याची ताकद आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे. ही ताकद आहे आणि ही जर का तुम्ही दाखवली तर सरकार कोणतंही असो तुमच्या समोर गुडघे टेकल्याशिवाय राहणार नाही. गुडघे टेकायला लावा. आणि मी तुमच्याकडे आज काय मागायला आलो? काही नाही. तुम्ही जे दादा म्हणालात ना, तुमचा हात माझ्या पाठीवर आहे, बस. ती जी एक कविता आहे, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, मी लढायचं काम करीन, तुमचा पाठीवरचा हात निघू देऊ नका, कारण मी त्या हाताच्या जोरावरती लढायला उभा आहे आणि तुमचे आशीर्वाद घेऊन तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढाच एक विश्वास देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.